आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत बी पी पाटील ज्युनियर कॉलेज.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. बी पी पाटील कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
व्यापाऱ्यांनी हिशेबपट्टीतून दोन टक्के हमाली व तोलाई कट न करण्याचा निर्णय घेतल्यानं व्यापारी आणि माथाडी कामगार यांच्यातील संघर्षामुळे लासलगाव व पिंपळगाव बसवंत बाजार समितीमधील व्यवहार गुरुवारी ठप्प होते. दोन्ही बाजार समित्यांमध्ये कांदा लिलाव बंद राहिल्यानं लिलावासाठी आलेल्या शेतकऱ्यांना त्रास सहन करावा लागला. शेतकऱ्यांना याबाबत माहिती नसल्यानं पिंपळगाव बाजार समितीमध्ये बुधवारी रात्रीच एकशे पन्नास वाहनं कांदा लिलावासाठी दाखल झाली होती. लिलाव होणार नसल्याचं कळताच शेतकऱ्यांनी आपली वाहनं घेऊन विंचूर येथील उपबाजार आवार गाठलं. जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी लिलाव बंद असल्यानं कांदा बाजारभावात एकशे पन्नास ते दोनशे रुपयांची घसरण झाल्याचं बघायला मिळालं. मार्च एंडमुळे तीन दिवस लिलाव बंद होते. व्यापारी असोसिएशननं दोन टक्के कपात न करण्याचा निर्णय घेतल्यानं लिलाव बंद राहिले. दिनांक एकोणतीस मार्चपासून हे लिलाव बंद आहेत. मापारी कामगारांच्या हमाली, तोलाई, वाराई, कपाई व लेव्हीबाबत तोडगा निघत नसल्यानं त्यांनी वजन मापे कामकाजात सहभागी होणार नसल्याचं कळवल्यानं बाजार समित्यांनी बाजार समित्यांमधील लिलाव प्रक्रिया बेमुदत बंद राहणार असल्याचं कळवलं आहे. दरम्यान गुरुवारी कांदा लिलावावर त्याचा जास्त परिणाम दिसून आला. Baswant N H three digital, Pimpalgaon.